तर आजच्या भागामध्ये आता राणी आणि तिचे आई वडील जेवायला बसतात तेव्हा मात्र ते दोघे शांत असतात, कारण की त्यांना मालती बोललेली असते. पण राणी मात्र त्या दोघांची मजाक करते. ती बापूंना म्हणते की तुम्हाला काही बायकोच्या हाताने जेवायचं आहे का? तेव्हा सुरेखा राणीला म्हणते की काय चाललंय तुझं राणी, तुझं सासर सुटलंय आणि तुला काय सुचतंय? तेव्हा बापू सुरेखाला म्हणतात की सुरखे, मला असं वाटतंय की या दोघा नवरा बायकोमध्ये सर्व ठीक चाललेलं असन, तेव्हाच ही इतकी खुश आहे. आपला जावई लाखात एक आहे. आम्ही गेलो होतो तेव्हा त्यांनी खूप काळजी घेतली होती आमची, त्यांनी खूप विचारपूस केली होती आमची. तेव्हा सुरेखा म्हणते की हां असं आहे तर. तेव्हा राणी लाजते आणि बाहेर निघून जाते. बाहेर गेल्यावर ती तिचे इंद्राने काढलेले फोटो बघते आणि तिला फार्म हाऊसवर घालवलेले क्षण आठवतात. ती खूप खुश असते. आता ती मुलांसोबत खेळते आणि नाचते सुद्धा. दुसरीकडे आता मालती इंद्राला रूममध्ये नेते आणि त्याचा हात तिच्या डोक्यावर ठेवते आणि म्हणते की तू तिचे फोटो का काढलेस? तुला मी ती आवडायला तर लागले नाही ना? आणि तो तिच्या डोक्यावरचा जो हात आहे तो काढून घेतो आणि मालतीला खूप त्रास होतो. ती म्हणते की तू पण तुझ्या वडिलांसारखाच निघाला, त्यांनी पण असंच केलं आणि तू पण. आजपर्यंत मी तुझ्यासाठी तुझ्याकडे बघून सगळं काही सहन केलं, पण तू पण तसाच निघाला. बघ इंद्रा, तुला जर ती राणी आवडायला लागली असेल ना तर मी जेवण करणार नाही, अन्नाचं एक कणसुद्धा घेणार नाही. आता इंद्रा मनातल्या मनात म्हणतो की आता जर आईला काही उत्तर दिलं तर तिला खूप त्रास होईल, म्हणून तो काहीच बोलत नाही. आणि तेवढ्या तिथे उर्मिला येते आणि मालतीला म्हणते की सगळे खाली जेवायला वाट बघत आहे आहे आई तुमची. आणि मालती रागाने खाली निघून जाते. आता इकडे राणी पुन्हा इंद्राच्या आठवणीत हरवलेली असते. ती इंद्राचे फोटोज बघून एकटीच हसत असते. तेवढ्यात ती म्हणते की मी इंद्रजीत सर यांना कॉल करते आणि ती इंद्राला फोन लावते. पण इकडे इंद्रा आणि घरातील सर्वजण जेवण्यासाठी बसलेले असतात, पण मालती काही जेवत नाही. इंद्रा मालतीला जेवण्यासाठी फोर्स करतो, पण ती काही जेवत नाही. आता तेवढ्यात राणीसुद्धा त्याला कॉल करते, पण तो कॉल उचलत नाही. तो तिचा कॉल कट करतो. आता मालती इंद्राला म्हणते की तुझ्यासाठी तुझ्या आईचं काही महत्त्वच नाही ना? तेव्हा इंद्रा तिला म्हणतो की काय आई, असं का बोलतेस तू? माझ्यासाठी माझी आई सगळ्यात पहिलं महत्त्व आहे. तेव्हा ती खुश होते आणि इंद्राच्या हातून घास खाते. आता दुसऱ्या दिवशी चाळीमध्ये सकाळ होते. राणी झोपलेली असते. तेव्हा राणीला तिची आई म्हणजे सुरेखा उठवते, पण राणी काही उठत नाही. ती म्हणते की आई, मुली बाहेरी आल्यावर आराम करतात, मला झोपू दे की थोडा वेळ. पण सुरेखा तिला उठवते. तेव्हा राणीला आठवते की इंद्राने आपल्याला कॉलसुद्धा केलेला नाही, नाही मेसेजसुद्धा केला. तेवढ्यात तिला आठवते की गॅसवर दूध ठेवलेलं आहे आणि ती किचनमध्ये जाते. तेवढ्यात तिथे गोट्या येतो आणि म्हणतो की भावा, तू सांगितलेलं काम झालेलं आहे.
मी सगळी माहिती काढलेली आहे. तेव्हा राणी खूप खुश होते. तेव्हा ही खूप खुशखबर राणी इंद्राला मेसेजद्वारे कळवते, पण त्याचा काही रिप्लाय येत नाही. तेव्हा ती चिकूला कॉल करते आणि म्हणते की चिकू, इंद्रा कुठं आहे? तेव्हा चिकू तिला म्हणते की का गं राणी, आता तुला माझ्याशी बोलायचं सुद्धा नाही का? मला इकडे खूप तुझी आठवण येत आहे आणि तुला तुझ्या अहोंना बोलायचं आहे का? तेव्हा राणी हो म्हणते. तेव्हा चिकू म्हणते की अगं तो हॉस्पिटलमध्ये गेलेला आहे, त्याच्या हाताचं प्लास्टर काढायचं आहे ना. तेव्हा राणी म्हणते की ते ऑफिसमध्ये जाणार आहे का? पण चिकू नाही म्हणते, तो आज घरीच आराम करणार आहे. आणि राणी फोन ठेवते आणि म्हणते की मग आता त्यांना भेटायचं कसं? इकडे आता इंद्रा हाताचं प्लास्टर काढून घरी येतो. तेव्हा मालती त्याची विचारपूस करते, पण तेवढ्यात विक्रांत खाली येतो आणि म्हणतो की त्याच्या हाताचं प्लास्टर काढलेलं आहे. ते बघून तो म्हणतो की ह्या घ्या, आता याने प्लास्टर काढलं, आता पुन्हा आमच्यावर ऑर्डर सोडणार. आणि विक्रांत खाली येतो त्याच्यासमोर. तेव्हा विक्रांत त्याला म्हणतो की आता तू हळूहळू बरा होत आहे इंद्रा, चल ना आता ऑफिसला नाही जायचं का? तेव्हा तो म्हणतो की तू हो पुढे, मी मागून येतो. आणि इंद्रा आराम करण्यासाठी वर रूममध्ये निघून जातो. इकडे बाहेर आता राणी झाडूवालीचा वेश धरून खाली येते, परंतु तेवढ्यात तिथे विक्रांत जो आहे तो विक्रांत ऑफिसला जाण्यासाठी निघलेला असतो. तो तिला बघतो आणि म्हणतो की घरामागचं जे गवत उगलेलं आहे ते सुद्धा कापून घ्या, आणि तो निघून जातो. आणि तेवढ्या तिथे उर्मिला सुद्धा बाहेर येते, पण ती तिला काही बघत नाही. आणि राणी जी आहे ती कोणत्या कारणाने तरी घरात घुसते. ती घरात गेल्यावर इकडे मालती चिकूला बोलत असते. ती म्हणत असते की तुला साधा इथे सांबारसुद्धा निसता येत नाही का चिकू? आणि तेवढ्यात राणी पायऱ्याने वर जाते, पण तिला मालती बघते आणि म्हणते की थांब, आता जो येणारा प्रोमो आहे ह्या आपल्याला बघायला मिळेल की राणी फायनली इंद्राच्या रूममध्ये गेलेली असते. पण तेवढ्यात तिथे जी मालती आहे ती इंद्राला दूध घेऊन त्याच्या रूममध्ये येत असते. आता पुढे काय होईल हे बघणे खूपच इथे महत्त्वाचे असणार आहे. पुढचा जो एपिसोड आहे हा खूपच धमाकेदार असणार आहे, कारण की आता जी मालती आहे ही मालती रूममध्ये जात असते, पण इकडे जी आहे ही राणी अचानक त्याच्या रूममध्ये घुसते आणि दोघांमध्ये ते रोमांस सुरू होतो. राणी राणीला इंद्रा पड पकडताना इथे धरतो. तेवढ्यात जी मालती आहे ती मालतीसुद्धा दूध घेऊन इकडे वर आलेली असते. आता पाणी इथे महत्त्वाचे ठरणार आहे की जी मालती आहे ही मालती आता राणीला इथे पाहिल का, बघेल का, आणि बघितल्यानंतर काय करेल राणीचं, आता हे पाहणे इथे महत्त्वाचे ठरणार आहे. जर मालतीने राणीला बघितलं की ती इंद्राच्या रूममध्ये डायरेक्टली घुसलेली आहे, मी तिला सांगितले असूनसुद्धा की तू घरात यायचं नाही आहे, तरीसुद्धा ती जर घरात आली तर इथे पुढे काय होईल हे पाहणे ते महत्त्वाचे ठरणार आहे. आणि आता जो विक्रांत आहे हा विक्रांत कोणता नवीन प्लॅन करणार आहे इंद्राच्या विरोधात हे सुद्धा इथे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. परंतु आता जो एपिसोड आहे हा खूपच धमाकेदार इथे आपल्याला दिसत आहे, कारण की आता जो इंद्रा आहे हा इंद्रा फायनली राणीच्या प्रेमामध्ये इथे पडत आहे. तो राणीला इथे खूप चांगलं वागवत आहे.
त्याला तिच्याबद्दल इथे काहीतरी वाटत आहे. आता राणीला सुद्धा हेच होत आहे. आता पुढे काय होईल हे सुद्धा बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. वेल, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या काही प्रतिक्रिया आहे त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढे आता असं होऊ शकतं की जे इंद्रा आहे आणि राणी आहे हे दोघेसुद्धा आता फायनल त्या काटकरपर्यंत पोहोचलेले आहे आणि काटकरपर्यंत पोहोचल्यानंतर आता ते इथे लवकरच विक्रांत विक्रांतपर्यंत सुद्धा इथे पोहोचणार आहे. कारण की जर काटकरने सर्व माहिती इंद्राला जर सांगितली नाही तर जो इंद्रा आहे हा इंद्रा काटकरला पोलिसांच्या ताब्यात सुद्धा इथे देऊ शकतो आणि पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलीसवाले त्याच्याकडून इथे सर्व सर्व काही जे आहे ते इथे काढण्याचा प्रयत्न करेन आणि काढल्यानंतर जर काटकरने विक्रांतचं जर नाव घेतलं तर विक्रांतचं काय खरं नाही. विक्रांत आता शंभर टक्के ते फसलेला आहे पूर्णपणे. विक्रांत विक्रांतला जर याच्यातून बाहेर निघायचं असेल तर काटकरला इथे गायब करणे इथे महत्त्वाचे आहे. परंतु आता तो पुढे काय करतो हे सुद्धा इथे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. वेल, या सगळ्या गोष्टींवर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला येथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच जर पुढचे रिव्ह्यू आले तर ते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मालिकाप्रेमींपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला मालिका बघण्यासाठी ते टाईम भेटत नसेल तर त्यांनासुद्धा हा जो रिव्ह्यू आहे हा रिव्ह्यू बघून त्या आपल्या मालिकेच्या इथे टचमध्ये राहू शकतात. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत, मालिका प्रेमींपर्यंत इथे शेअर करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला पुढे व्हिडिओ बनवण्यासाठी एक नवीन प्रोत्साहन इथे भेटू शकते. तरी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचे न येणारे रिव्ह्यू ते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.